नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय खमंग व रुचकर असा होण्यासाठी खास किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, सध्या कडकडीत उन्हाळा चालू आहे, तर या रखरखत्या उन्हात सर्वांना थंडगार पाणी हवं असतं. यासाठी आपण बाजारातून माठ विकत आणतो, कारण माठातील पाणी थंडगार होते व ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगले असते. पण जर उन्हाळ्यात माठातील पाणी गारच पडत नसेल, म्हणजे थंडच पडत नसेल किंवा होतच नसेल तर अशा वेळी काय करायचं हा प्रश्न पडला असेल तर यासाठी एक ट्रिक्स वापरा. तर माठ एक दिवस कडक उन्हात तापवावा आणि रात्री माठ थंड झाल्यावर त्यात पाणी ओतावे. यामुळे माठाची पाणी थंड करण्याची क्षमता वाढते व माठ यामुळे खूप वर्ष टिकतो, अशी माझी आजी सांगायची. तर माठातील थंडगार पाणी पडण्यासाठी ही टीप किंवा ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करू शकता. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर दोन, जर तुम्ही बटाट्याची चिप्स बनवत असाल तर अशा वेळी जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाही तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यानंतर ते चिप्स लालसुद्धा दिसू लागतात किंवा शकतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर तीन, माठातील पाणी थंड ठेवण्यासाठी भिजवलेला टॉवेल किंवा कॉटनचा कपडा गुंडाळून माठावर गुंडाळून ठेवावा आणि कपडा आणि टॉवेल जर कोरडा झाला तर किंवा कोरडा झाल्यावर परत ओला करावा, म्हणजे माठातील पाणी थंडगार राहते. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व खास टीप नंबर चार, उन्हाळ्यामध्ये घरी येणारे पाहुणे कोणी गरम चहा घ्यायला नकोच म्हणतात किंवा ते पितच नाहीत, ते थंड काहीतरी द्या असं म्हणतात. अशा वेळी आपण त्यांना लिंबू सरबत बनवून देत असतो किंवा बनवत असतो. पण उन्हाळ्यात लिंबाचे भाव हे गगनाला भिडलेले असतात, म्हणजेच लिंबू भरपूर प्रमाणात महाग झालेले असते. यासाठी आपण थंडीमध्ये जेव्हा लिंबू स्वस्त असतात तेव्हा लिंबाचा रस काढून काचेच्या बरणीत भरून फ्रीजरमध्ये ठेवावा. याचा उपयोग तुम्ही म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे लिंबू नसतील त्यावेळेस पण करू शकतो व हा रस कित्येक महिने पण चांगला राहतो. आणि कोणत्याही सीझनमध्ये आपल्याकडे जेव्हा लिंबू नसतील तेव्हा आपल्याला लिंबू सरबत बनवायचं असेल त्यावेळेस याचा वापर तुम्ही करू शकता. रोज वापरात येणारी साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पाच, शेंगदाण्याची चिक्की बनवताना कढईमध्ये गूळ विरघळताना त्यात एक चमचा तूप घालावे. यामुळे चिक्कीला छान चकाकी येते. तर शेंगदाण्याची चिक्की बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर सहा, इडली मऊ स्पॉन्जी अशी होण्यासाठी पॉलिश न केलेली उडीद डाळ त्यामध्ये वापरावी. मात्र या डाळीमध्ये थोडीशी काळपट साल असते, यामुळे व्यवस्थित हातावर चांगली ती डाळ चोळून स्वच्छ करून त्यामध्ये घालावी. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सात, चिकनची भाजी उरली असेल किंवा राहिली असेल तर दुसऱ्या दिवशी तांदूळ स्वच्छ धुवून घालून शिजवा. यामुळे मस्त बिर्याणी तयार होईल. टीप नंबर आठ, केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आळशीच्या बिया खाव्यात. यामुळे केसांची वाढ चांगली होते आणि केस दाट पण होतात. किंवा अळशीच्या बिया पाण्यात शिजवून जेल स्वरूपात झाले की थंड करून केसांना लावावे. यामुळे केसांना छान अशी शाईन येते आणि केसांची प्रत सुधारते. तर तुम्हाला पण केसासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर नऊ, सुकी भाजी बनवताना भाजी शिजवून झाल्यावर भाजीवर झाकण ठेवू नये, तर भाजीवरचे झाकण काढून घ्यावे, नाहीतर झाकणावर आलेली वाफ भाजीत पडते आणि भाजी पानसट होते. तर यामुळे भाजीची चव पण बिघडते. अतिशय खास व भन्नाट टीप नंबर दहा, लहान मुलांसाठी खिचडी बनवत असाल तर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद याचा जास्तीत जास्त वापर करावा. यामुळे खिचडीला छान चव येते. साधी सोपी पण प्रत्येकाच्या कामी येईल अशी खास टीप नंबर अकरा, पिण्याचे पाणी प्लास्टिकच्या भांड्यात कधीही ठेवू नये. टीप नंबर बारा, किचनमध्ये किंवा घरात कोठेही मुंग्या झाल्या असतील तर तिथे साखरेची वाटी ठेवा. यामुळे मुंग्या इतर ठिकाणी जाणार नाहीत व आपल्याला मुंग्यांना साखर खाऊ घातल्याचे पण पुण्य मिळते. तर तुमच्या पण घरामध्ये किंवा किचनमध्ये जर मुंग्या झाल्या असतील तर ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर तेरा, कोणतीही भाजी जास्त प्रमाणात कापली गेली असेल तर किंवा उरली असेल तर कापलेली भाजी एखाद्या भांड्यात पाणी ओतून ठेवा व त्यात ती भाजी ठेवा व ते फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे भाजी दुसऱ्या दिवसापर्यंत तशीच ताजीतवानी राहील. तर तुमच्याकडे पण कट केलेली किंवा कापलेली भाजी उरली असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर चौदा, माठातील पाण्यात मोगऱ्याची एक ते दोन फुले टाकून ठेवावी, ते पाणी पिऊन बघा किंवा वाळा माठातील पाण्यात टाकून ठेवा, ते पण पाणी खूप छान लागते. अतिशय महत्त्वाची व अत्यंत फायद्याची टीप नंबर पंधरा, जर तुम्ही जिममध्ये जात असाल किंवा घरीच व्यायाम करत असाल तर मिश्रित डाळ खिचडी नक्की खा, कारण त्यात भरपूर प्रोटीन असते, त्यामुळे तुमचे मसल्स मजबूत होतात. तर उत्तम आरोग्यासाठी तुम्ही पण ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर सोळा, चपाती बनवताना ती तव्याला चिटकत असेल तर चपाती टाकताना आधी तव्यावर थोडं तेल टाका, यामुळे चपाती तव्याला चिटकणार नाही. तर चपाती बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सतरा, मेकअप करण्यापूर्वी दहा मिनिटे खोबरेल तेलाने मसाज करावा, यामुळे तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही, मेकअप बराच काळ टिकेल. तर तुम्ही पण एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा कोणत्याही फंक्शनसाठी मेकअप करत असाल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर अठरा, पनीर ताजे राहण्यासाठी त्याला साखर लावून फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे पनीर चांगले राहते. टीप नंबर एकोणीस, जवसातील औषधी गुणधर्मामुळे मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत होते. नैराश्य व डिप्रेशनवर जवस खाणे अत्यंत फायदेशीर आहे. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर वीस, केळीमध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते आणि त्याचे सेवन केल्याने डोळ्याची दृष्टी वाढते. पण ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी जास्त पिकलेली केळी खाऊ नये. अत्यंत उपयुक्त व प्रत्येकाच्याच कामी येईल अशी खास टीप नंबर एकवीस, आयुर्वेदानुसार जी व्यक्ती बसून घोट घोट पाणी पिते त्याला पोटाचे आजार, किडनीचे, हृदयाचे आजार कधीच होत नाहीत. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर बावीस, तोंड आल्यावर सुके खोबरे चावून खावे. असे केल्यास तोंडात एक तेलकट द्रव्य पसरते व त्यामुळे तोंडात आलेले फोड म्हणजे जखम जर झाली असेल तर ती पण मऊ होतात किंवा मऊ पडते व या त्रासापासून आराम मिळतो. खोबरे त्या जखमावर मलमाप्रमाणे काम करते. प्रत्येक महिलेसाठी व माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी खास टीप नंबर तेवीस, अतिविचार करण्याची समस्या असेल तर रोज रात्री झोपताना एक चमचा गाईचे तूप खाऊन त्यावर कोमट पाणी प्यावे, यामुळे मेंदू नेहमी शांत राहतो. अत्यंत खास टीप नंबर चोवीस, घसादुखीपासून सुटका मिळवण्यासाठी आल्याच्या रसमध्ये तूप व गूळ मिसळून खा. अत्यंत उपयुक्त व खास अशा ह्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.